अ, साहेब, काय सांगाल, आज तुम्ही या एवरार्ड नगरचं बोगद्याचं इथे आलेला आहे, वार्ड क्रमांक एकशे सत्तर, पाणी भरतात आणि लहान लहान मुलांना, जे शाळकरी मुलं आहेत, शाळेत जातात, त्यांना त्रास होतात, त्याबद्दल काय?
अ, हा एकमेव भुयार आहे ही जी चुनाभट्टी आणि एवराड नगरला जोडते. चुनाभट्टीतले शेकडो लोक, शाळकरी मुलं, महिला, या बरेच लोक इकडनं बस पकडण्यासाठी, कारण हा एकमेव बस स्टॉप आहे जिथनं सगळ्या बसेस जातात. सकाळी साडेपाच सहा वाजता जी लोकं जातात इथनं, त्या लोकांना एवढे प्रॉब्लेम होतात. प्रतीक्षा नगरच्या इकडचे गर्दुल्ली लोकं खाली येऊन बसलेली असतात. महिलांना असुरक्षितेचा प्रश्न आहे इकडे, वॉचमॅन नाही आहे इथे. पावसाळ्यात सहा वाजता पूर्ण पाणी इथपर्यंत भरलेलं असतं. शाळकरी मुर मुलांना जाण्यासाठी प्रॉब्लेम होतो, महिलांना कामाला जायला प्रॉब्लेम होतो. महिलांची सुरक्षा महत्त्वाची आहे. सुरक्षेसाठी काहीतरी या लोकांनी पाऊल उचलले पाहिजे. त्या दिवशी एक आपला रस्त्याचा व्हिडिओ आपण केला, इकडे रस्त्यामध्ये खड्डे होते पानबाजारच्या इथला वगैरे, तो रस्ता जसा दाखवला तसे आपले स्वयंघोषित कार्य कार्यसम्राट लोक इकडे पाहणी करायला आले या सबवेची. आठ वर्ष झोपले होते का? आठ वर्ष आपले कार्यसम्राट सगळे झोपले होते का?
तुम्ही मागणी काय करताय? जो डिपार्टमेंट आहे, डिपार्टमेंट काय झोपलेला आहे का?
माझी माग माझी मागणी एवढीच आहे, या झोपलेल्या डिपार्टमेंटला जागा करा. आता हे लोक अजित पवार हे बी जे पी बरोबर सत्तेतच आहेत. अजित पवार गटाचे नगरसेवक आहेत आपल्याकडे, सत्तेतले आमदार आहेत आपल्याकडे, पाहिजे तसा फंड वापरू शकतात. ही मूलभूत सोय आहे. या मूलभूत सोयी जर आपण लोकांना देऊ शकलो नाही तर आपण आपला फायदा काय? आज ही शाळकरी मुलं ही सकाळी शाळेत जातात सहा वाजता, एवढं पाणी भरलेलं असतं, गो ढोपरापर्यंत पाणी भरलेलं असतं या सबवेमध्ये. हां, मग या मुलांचे हे युनिफॉर्म वगैरे सगळे खराब होतात ना सकाळचे. शाळेत आपल्या कॉलेजला जाणारी मुलं, कामाला ऑफिसला जाणारी माणसं, त्यांना हा मोठा प्रश्न आहे हा.
मुलांनाच आपण विचारूया.
हा
अं, बेटा, सकाळी शाळेत जाताना पाणी भरलेलं असतात काय?
असतं.
लाईट वगैरे असतात इथे?
लाईट चालू असते, ब्लिंक करत राहते.
प- पाणी भरलेलं असतात? किती पाणी असतात?
हा, ये इथपर्यंत पॅन्ट पूर्ण वल्ली होऊन जाते.
तो तो काय सांगणार, पाणी भरलेलं असतात?
हो.
भरलेलं असतात. जोरात बोल, बोल, बिंदास बोल.
भरलेला असतं.
त्रास होतो तो बोलायचा, चोऱ्या माऱ्या होतात इकडे. तुम्ही विचार करणार नाही, इथे फोनवर बोलता बोलता फोन चोरीला गेलेले आहेत.
काय महत्वाचा मुद्दा आहे की इथे सिक्युरिटी नाही आहे. उद्या जर एखादी मुलीची छेडखानी झाली, बाईची छेडखानी झाली किंवा स्नॅचिंग झाली, त्याबद्दल काय झालं?
सिक्यु साहेब, मुलींची बायकांची छेडखानी होतात, होणार होत असं नाही आहे. इथे इथे बायकांची छेडखानी होत राहते. सकाळी सहा वाजता सकाळी सहा वाजता जी लोक येतात ना इथे, सकाळी सहा वाजता जी कामाला जाणार, इथे कोण नसतं. आता पण तुम्ही जरा जाऊन कॅमेरा मारा, ह्या टाइमला पण इथे कोण नसतं. बायकांवर जबरदस्ती होते. बऱ्याचशा गोष्टी या दबलेल्या आहेत, ह्या तुमच्या माध्यमातून आम्हाला वरती आणायच्या आहेत.